नमस्कार, TO THE POINT या आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जगातील सर्वात लहान देश याच्याबद्दल माहिती पाहत आहे. तर पहा, जगातील सर्वात लहान देश हा वेटिकन सिटी हा आहे. क्षेत्रफळानुसार जर आपण पाहिलं तर आपल्या जगातील सर्वात मोठा देश रशिया हा आहे. त्याच्यानंतर जगातील सर्वात लहान देश क्षेत्रफळानुसार वेटिकन सिटी येतो. याला राज्यसेवेमध्ये याच्यावर प्रश्न पण विचारलेला आहे. तर वेटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान स्वतंत्र शहर असलेला देश आहे. वेटिकन सिटी हे जे शहर आहे हे इटलीमधील रोम शहरामध्ये वसलेलं आहे आणि पोपचं अधिकृत निवासस्थान आहे. व्हॅटिकनची लांबी केवळ 1.05 किलोमीटर व रुंदी 0.85 किलोमीटर आहे. पोप हा व्हॅटिकनच्या सरकारचा प्रमुख आहे आणि बसिलिका ऑफ सेंट पीटर हे येथील प्रमुख चर्च आहे. व्हॅटिकन सिटीमधलं प्रमुख चर्च तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बसिलिका ऑफ सेंट पीटर. त्याच्यानंतर राजधानी त्याची व्हॅटिकन सिटीच आहे. व्हॅटिकन सिटीमध्ये भाषा ज्या बोलल्या जातात त्या भाषा आहेत इटालियन आणि लॅटिन. व्हॅटिकन सिटीमध्ये जे सरकार आहे ते राजेशाही आहे आणि इथचा जो राष्ट्रप्रमुख आहे ते आहेत पोप फ्रान्सिस. व्हॅटिकन सिटीचा स्वतंत्रता दिवस 11 फेब्रुवारी 1929 आहे. व्हॅटिकन सिटीचं क्षेत्रफळ 0.44 किलोमीटरचा वर्ग, ज्याचा क्रमांक 231वा लागतो आणि क्षेत्रफळानुसार हा जगातील सर्वात लहान देश ठरतो. व्हॅटिकन सिटीची लोकसंख्या हे 2009च्या आकडेवारीनुसार 826 म्हणजे 1000पेक्षाही कमी आहे. त्याच्यानंतर घनता जर इथं पाहिली तर घनता जवळपास 1877 किलोमीटरचा वर्ग एवढी आहे. व्हॅटिकन सिटीमध्ये जे चलन आहे ते युरो चलन आहे. ह्या गोष्टी आपल्याला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही लक्षात ठेवलं ते पॉईंट पुन्हा आपण रिवाईज करू. व्हॅटिकन सिटीची राजधानी व्हॅटिकन सिटी आहे. हा क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात लहान देश आहे. याचं क्षेत्रफळ 44 किलोमीटरचा वर्ग एवढा आहे. चलन युरो आहे. खंड युरोप येतो. अधिकृत भाषा लॅटिन भाषा आणि इटालियन भाषा. आता जे व्हॅटिकन सिटी आहे ते Christian धर्मियांचे जगातील प्रबळ असे केंद्रस्थान आहे.
त्यांचे सर्वोच्च धर्मगुरू पोप हे व्हॅटिकन सिटीमध्येच वास्तव्य करतात. व्हॅटिकन सिटीला स्वतंत्र देश म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि फेब्रुवारी 2019मध्ये व्हॅटिकन सिटीला 90 वर्ष पूर्ण झालेली आहेत. युरोप खंडातील व्हॅटिकन देश हा टायबर नदीच्या किनारी आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की व्हॅटिकन सिटी कोणत्या नदीच्या किनारी आहे, तर टायबर नदीच्या किनारी आहे. टायबर व्हॅटिकन पहाडावर वसलेलं आहे. व्हॅटिकन सिटी टायबर नदीच्या किनारी आणि व्हॅटिकन पहाडावर वसलेलं आहे. रोमन कॅथलिक पंथाचे ते एक प्रमुख केंद्र आहे. त्याला 2000 वर्षाचा ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. विश्वविख्यात कलाकारांनी इथे भव्य दिव्य वास्तू निर्माण केलेल्या आहेत. त्यात अनेक चर्चेस, कलात्मक प्रसाद, संग्रहालय, पुस्तकालये आहेत. या स्वतंत्र आणि लहानग्या देशाचे क्षेत्रफळ 44 हेक्टर एवढं आहे, जे 109 एकर होते आणि लोकसंख्या फक्त 1000 आणि 1000पेक्षा कमी असंही आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. याच्यामध्ये अधिकृत भाषा इटालियन, लिपी इंग्रजीप्रमाणे रोमन आहे. 1930मध्ये पोपनी तिथे आपले चलन जारी केलं होतं. आर्थिक व्यवहार युरोमध्ये चालतात. 1932 साली शहरात रेल्वे स्थानक निर्माण झालेलं आहे. व्हॅटिकन हा जो देश आहे हा इटलीपासून वेगळा होऊन एक स्वतंत्र देश म्हणून ओळखला जाऊ लागलेला आहे. ही माहिती होती व्हॅटिकन सिटीबद्दल. जर तुम्हाला समजली असेल तर video लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.